भवानी, जय भवानी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. बस रे बाबा, मिळाला तुझा हात. नमस्कार, धन्यवाद. चला, धन्यवाद. बस, चल आता बैस. हा, चल चल चल, आता ठीक आहे. पावरात दिसतोय माणूस, पावरात लई पावर भेटलेली दिसते. या ठिकाणी मंचावर उपस्थित आपले माजी खासदार रामदास तडसजी, आपले ज्येष्ठ नेते आणि लोकप्रिय आमदार दादाराव केचेजी, सुधीर दिवेजी, आपले तरुण तडफदार असे उमेदवार आणि तुमच्या आशीर्वादाने 23 तारखेला जे आर्वीचे आमदार होणार आहेत ते सुमित वानखडेजी, सरिताताई गाखरे, संदीप भाऊ काळे, अविनाशजी देव, अशोकजी विजयकर, विजय बाजपेयी, विजयजी आगलावे, विजयजी वाघमारे, मिलिंदजी देशमुख, नितीनजी दर्यापूरकर, दिलीपजी पोटकुळे, प्रशांतजी वानखडे, राहुलजी गोडबोले, कमलाकरजी निंभोरकर, चक्रदेवजी डोंगरे, धर्मेंद्रजी राऊत, वरुणजी पाठक, वैशालीताई येरावार, परिमलजी कांबळे, सचिनजी होले, प्रशांतजी सव्वालाखे, नीताताई गजाम, संजयजी सक्सेना, मंचावरील सर्व मान्यवर, कोणाचं नाव सुटलं असेल तर लिहिणाऱ्याची चूक आहे, माझी चूक नाही आहे, तथापि मी क्षमा मागतो. आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीची प्रचाराची शेवटची सभा घेण्याकरता मी आर्वीमध्ये आलो आहे. मी 22 जिल्ह्यांमध्ये जाऊन 64 सभा करून आलो आणि आज तुम्हाला खात्रीनं सांगतो, 23 तारखेला ज्यावेळेस निकाल येतील, महाराष्ट्रामध्ये पुन्हा महायुतीचं सरकार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
बंधू भगिनींनो, प्रचंड जनसमर्थन आपल्या महायुतीला या ठिकाणी मिळत आहे. आपल्या या आर्वी मतदारसंघामध्ये दादाराव केचेंनी अतिशय चांगलं काम केलं. 2014 ते 19 दादाराव आमदार नव्हते, पण सातत्याने माझ्याकडे यायचे, वेगवेगळ्या योजना घेऊन यायचे आणि मी त्याला मान्यता द्यायचो. आता जे सुमित या ठिकाणी सांगत होते की या सगळ्या कामांचं क्रेडिट विद्यमान खासदार घेतायत, त्याचं क्रेडिट त्यांचं नाही, त्यांना तर माहिती नसायचं. हे सगळं काम दादाराव आणि सुमित हे या ठिकाणी करायचे, ते काम आज आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि म्हणून मला अतिशय आनंद आहे. यावेळी पक्षाने निर्णय घेतला की नव्या रक्ताला वाव द्यावा, एका तरुणाला आपण उभं करावं. सामान्य शेतकऱ्याच्या घरातनं जो तरुण पुढे आलेला आहे त्या तरुणाला नेतृत्वाचे गुण आहेत, ज्याला विकास समजतो, ज्याला विकासाची दृष्टी आहे, काम करायची इच्छा आहे, अशा तरुणाला पुढे आणायचं. आणि हा निर्णय घेतल्यानंतर दादाराव केचेंनी देखील त्या निर्णयाला समर्थन दिलं आणि सांगितलं, माझ्या पक्षाचा निर्णय आहे, मी निर्णयाच्या पाठीशी उभा राहीन. आणि एक सच्चा कार्यकर्ता काय असतो हे दादारावांनी या ठिकाणी आपल्याला दाखवून दिलं. दादाराव, तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो. बंधू भगिनींनो, मी सुमित वानखेडेंना इतके दिवस बघतोय, जवळून मी त्यांना बघितलेलं आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी सुमित हा जनसामान्यांचा नेता आहे. तो ज्यावेळी भाषण करतो त्यावेळी जरी तो वाघासारखी डरकाळी फोडत असला तरी देखील कमी बोलणं आणि जास्त काम करणं अशा प्रकारचा त्याचा स्वभाव आहे. सातत्याने एखादं काम हातामध्ये घेतलं की त्या कामाचा पाठपुरावा करून ते काम जोपर्यंत मंजूर होत नाही, सुमित वानखेडे कधी शांत बसत नाही. म्हणूनच जी कामं मंजूर झाली ती कामं महाविकास आघाडीच्या काळामध्ये थांबली, पण पुन्हा सरकार आलं आणि दादारावांनी, सुमितने पाठपुरावा सुरू केला, त्या प्रत्येक गोष्टीचा GR निघाला. आणि